श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर एकतीस. लाई भटाच्या प्रश्नावर बि बिडाळाचा निषेध. एके दिवशी सर्वज्ञांना सकाळचा पूजा वसर झाल्यावर लाई भट सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले, मग बसले. लाई भटाने सर्वज्ञांना विनंती केली, जी जी मला सर्वज्ञांनी काही निरूपण करावे. सर्वज्ञ म्हणाले, बिडाळावर काय बिडार असते? बिडाळावर काही बिडार असते? लाई भट म्हणाले, का नाही जी? यावर सर्वज्ञ म्हणाले, अहो कोण्या एका म्हातारीचे बिडार आहे तेथे त्याच जागी कोणी कोणी नीतिमंत राजा बिडार कराल का? तेव्हा आबाईसाने विचारले, ते कसे जी? मग सर्वज्ञ म्हणाले, बाई अनंतू सामाये तेथे आनिकू न सामाये, आनिकू सामाये तेथे अनंतू न सामाये. का अनंतू तो अनंतू की बाई बिडारावरी काही बिडारू असे? मग ते गप्पच राहिले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.